या ठिकाणी पंचानी दिलेला निकाल असा आहे सभापती केसरी भव्य आणि दिव्या अशा मैदानाचा फायनलचा राऊंड संपन्न झाला त्या मैदानातील तीन गाड्या या ठिकाणी लॉबेट झाल्या तास बदल त्यामुळे त्या तीन गाड्यांना तिघांचं बक्षीस एकत्र करून ढालेल्या चिठ्ठ्या दाखवून या ठिकाणी तिघांना बक्षीस समसमान दिलं जाईल त्यातली पहिली गाड्या तास क्रमांक आठवरती धावलेली गाडी सोनादेवी प्रसन्न अग्निमाता प्रसन्न सुलतान ग्रुप भिवंडी दुसरी गाड्या तास क्रमांक सातवर धावलेली गाडी सोमेश्वर मित्रमंडळ वाचू वाकूचा मळा आणि तिसरी गाडी आहे तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी श्रीनाथ साहेब प्रसन्न मोलचे दुमा सुसगाव या तीन गाड्या लॉबी झाल्यामुळे त्या तीन गाड्यांनी या ठिकाणी समान बक्षीस करून या ठिकाणी बक्षीस दिलं जाईल सुंदराच्या मैदानातील पाच नंबरचा मान भटकवला पंचम क्रमांकाचे मानकर ठरले तास क्रमांक चार वर धावलेली गाडी ज्योतिर्लिंगा प्रसन्न अजय सोमनाथ बरगे सस्तेवाडी फल्टर या गाडीचा पाचवा क्रमांक आला आच्या या मैदानातील चार नंबरचे मानकर ढरले तास क्रमांक एक वर धावलेली गाडी मल्लिकार्जुन प्रसन्न तनिष्का सागराचे गाडगे मुरुम या गाडीचा चौथा क्रमांक आला आच्या या मैदानातील तीन नंबरचे मानकर ढरले तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी खांबालेश्वर प्रसन्न नारायण शे दामसेख कर्जत सागरसे ढवाळके सातारा या गाडीचा तृतीय क्रमांक आला मैदानातील दोन नंबरचे मानकर ढरले तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी श्री स्वामी समर्थ शंभू मायबा ग्रुप या गाडीचा द्वितीय क्रमांक आला आणि आजच्या या मैदानातील एक नंबर मान भटकवला तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी आई तुळजावणी प्रसन्न कुमारे अंकुर अंकिता रणजित निंबाळकर फल्टर या गाडीचा एक नंबर आला विजेत्या सरोबैल गाडी मालकांचं त्यावरती बसला विठ्ठल लानाने आज सोमाचा वाढदिवस दिवस आहे सोमाला भाव्याने या ठिकाणी आज गिफ्ट दिली त्याबद्दल दोन्ही ड्रायव्हरांची या ठिकाणी यात्रा कमिटीच्या होती मनपूर्वक धन्यवाद